अरे बाई नमस्कार जी.
नमस्कार नमस्कार.
हा लो आलो का
आलो आलो म्हणजे
ते प्लास्टिक बाटल.
हो ते ठीकच आहे.
हो आणा बाई, काही आणा, प्लास्टिक चप्पल आणा, बंद पडलेला मोबाईल असेल तरी आणा, तोही घेतो मी.
माझे मा मोबाईल घेतो तू?
आबा बाबा
तू तू सामान येतेच मी आता आले, आता आले मी.
हा का झकास बाई दिसते रे बा. येते सकाळ दुपार संध्याकाळ धंदा मांडतो माझा नाही.
आले आले चप्पल आले बाबा.
हा आण बाई, आण लवकर. बरं आण, संध्याकाळपर्यंत आण, थांबतो.
आले आले संध्याकाळी कशाला काय एवढा एवढा मोबाईल आणि चप्पल माझ्या नवऱ्याची होय.
हा अबा अहो बाई बी झालीस का बाई तू?
कामता काय झाला?
हा
आणि अव अव तू काय आला तू?
तर का म्हणू मग?
चांगला विजय नाव आहे माझा.
हा
पण माझा नवरा ना, माझा नवरा मला विजयच म्हणे.
हा
छान विजय नाव आहे माझं.
म्हणे म्हणजे आता नाही म्हणे का?
हो.
का झालं बाई?
असा कसा म्हणाला जिता तर राहायला पाहिजे ना.
म्हणजे पुचकला का? अयो बाई वा.
तुझ्या म्हणून तर त्याचे सामान विकत आहे ना मी.
बर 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 बर. पण बाई रडू नको, अजिबात रडायचं नाही. मी आहो ना, मी आहो. अरे आपला बंधू समाज मेवन भाऊ नाही का? मेवन भाऊ अडीपडीला कमी कर देतो मेवन भाऊ. अजिबात रडायचं नाही बाई, अजिबात रडायचं नाही. मी आहो बाई.
चंदू असा कसा झाला असेल रे?
हा अन झाला तो चांगला झाला.
हो बरोबर बोलला तू, बरोबर बोलला तू.
हो मग काय तर
जे झालं ना ते चांगलं झालं. नाहीतरी त्या थेरड्यानं त्या बेवड्यानं कोणतं सुख दिलं नव्हतं म्हणे.
असा हा हा
तुला माहित आहे चंद्या, दारू ढोसून ये रोज. आणि मग एक घरी आल्यावर माझ्या हुकुमशाही बैल होत होता.
असा हा
म्हणे कसा, अ विजय आताच्या आता मटण बनव, आताच्या आता मटण बनव.
म्हणजे मटण खाऊ खाऊ मेला,
तसाही समज तब्येत चांगली राव का नको राव, वाळा त्याला वाळा त्याला मरूच्या माझ्या मागची गरज गेली चालली.
खाऊ खाऊ मेला. बरं झाला. आणि तू टेन्शन घेऊ नको, मी तुले सुखात ठेवीन, सुखात ठेवीन मी तुले, अजिबात टेन्शन घेऊ नको.
तू सुखात ठेवशील?
हा
हा लोवा लोकांचा धंदा करता तू मला सुखात ठेवणार आहेस
होय बाई, मला असं समजू नको, माझ्या तीन टपरीवर जाऊ नको. आणि घरी चार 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 चाकी, चार चार गाड्या, चार चार बाया.
काय?
चार चार बायका आहे तुला.
जुने कपडे करायसाठी नाही का?
अच्छा अच्छा अच्छा.
दहा बारा नऊ घर आहे.
दहा बारा नोकर, चार चार गाड्या मोठ्यावाल्या, नोकर चाकर.
मग अबा मग हा
अब्बा चंद्या, मग तुझा बंगला किती मोठा असेल रे? एवढा
अजबा, अरे खालून नजर पुरवशील तर वर चक्कर येऊन जाईल एवढा.
असं?
पंचवीस मजली बंगला आहे माझा.
बापरे, पंचवीस मजली बंगला.
आता मग काय हा
अरे देवा, मला कधी बघायला मिळेल?
तू टेन्शन घेऊ नको, तू जेव्हा म्हणशील तेव्हा पाहायचं. आता काय तुला वाटत असेल काय एवढं मोठं याच्याकडे हा तीन टपरीचा धंदा काऊन करते?
बरं. हो, अरे हो, तेच ना.
त्याच्या मागच गोष्ट आहे. बेस्ट बेस्ट बाई बेस्ट.
काय काय काय?
हा गोष्ट अशी आहे. आता पाय म्हणून आहे आपल्याकडे आहे, पण रिकामा खाले बसायचा नाही का? अरे दोन पैसे कमवा माणसानं, मेहनत करत राहावा, कष्ट करत राहावा, म्हणून हा धंदा करतो बाई.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे तुझं, एकदम बरोबर.